ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कांबा वाघेरे पाड्यात आमदार कुमार आयलानि यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. उल्हासनगर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भाग कांबा अंतर्गत येणाऱ्या वाघेरे पाडा येथे आमदार कुमार आयलानि यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन मंगळवारी करण्यात आले. निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याच्या दिशेने आमदार आयलानि कार्यरत असून त्याचाच एक भाग म्हणून हे भूमिपूजन करण्यात आले. वाघेरे पाड्यातील स्मशानभूमी सुशोभीकरण, विविध रस्त्यांचे डांबरीकरण, शेड उभारणी, जिल्हा परिषद शाळेचे सुशोभीकरण इत्यादी कामांची सुरुवात आमदारांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी आमदारांनी ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच त्यांनी जिल्हा परिषद शाळेला भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांना मिठाईचे वाटप केले आणि त्यांच्या शैक्षणिक गरजा जाणून घेतल्या. विद्यार्थ्यांनीही आमदारांचे हार्दिक स्वागत करून आभार मानले. या कार्यक्रमास सरपंच सौ उषा भास्कर गावंडे, उपसरपंच दत्ता आलुराम भोईर, सदस्य अरुण वसंत शिरोशे, सदस्या भारती महेंद्र भगत, ग्रामविकास अधिकारी सुनंदा शशिकांत पाटील, मधुकर शिरोशे, चिंतामण चौधरी, अरुण तुर्भेकर, संजय भोईर, योगेश देशमुख, माजी सरपंच मंगेश बनकरी, राजेश बनकरी, महेंद्र भगत, मंगला चांदा, उमेश सोनार तसेच अनेक ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देखिए, आज दिवाली के अवसर पर तीनों गांव के लिए मैंने एक एक कोटी सैंक्शन करवाई, जिसमें आज ग्राम पंचायत का कांबा गांव का स्कूल का सुशोभीकरण करना, सीमेंट कांक्रीकरण का रास्ता करना, चाहे शमशान भूमि में जो भी डेवलपमेंट विकास है, और प्लस आदिवासी पाड़ा में कहाँ पे रास्ते का काम है, नाली गटर का काम है, कांबा गांव में ऐसे दस काम है जिनका आज यहाँ पे भूमि पूजन किया गया है। इसके बाद में हम वरब गांव का करेंगे, उसके बाद में मारल का, और ये तीनों गांव का सुशोभीकरण। और आने वाले समय में मैंने सरकार से और दस कोटी मांगी है कि ये तीनों गांव को और दस कोटी लगा के सुशोभीकरण करे। ये गांव ने हमें हमेशा साथ दिया है और ये गांव के भरोसे पे आज ये बेचारे लोग उम्मीद रखते हैं, तो हम उनकी पूरी उम्मीद पूरी करना चाहते हैं और आगे भी जिनका जो भी काम होगा मैं इनके साथ में रहूँगा।
मी आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो की कांबा, वरप, मारळ या तिन्ही ग्रामपंचायतकडे त्यांचं विशेष लक्ष असतो. आज तिन्ही ग्रामपंचायतींना एक करोड दहा लाखाचे असे तिन्ही ग्रामपंचायतींना त्यांनी निधी मंजूर करून दिलेला आहे. आणि विशेषतः आमच्या वाघेरापाडा या ठिकाणी आज कांब्याच्या अंतर्गत भूमिपूजन वगैरे चालू केलेलंच आहे, त्यांनी कामाची सुरुवात केलेली आहे, नारळ फोडलेलं आहे.
त्यामध्ये शाळेचं सुशोभीकरण, पेवर ब्लॉक, मशानभूमी, मशानभूमीमध्ये शेड, अंगणवाडीची शेड अशा पद्धतीची आमदार साहेबांनी जवळजवळ आठ कामं मंजूर केलेली आहेत. त्यासाठी एक करोड दहा लाख रुपये निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. तरी मी ग्रामस्थ कांबा यांच्यातर्फे व ग्रामस्थ वाघेरापाडा यांच्यातर्फे आमदार साहेबांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
लाडके आमदार सतत त्या ग्रामपंचायत कांबा वरप मारलमध्ये लक्ष घालीत असतात आणि विकासाच्या कामासाठी भरपूर निधी देत असतात. आता सध्या वाघेरापाडा येथे एक करोड दहा लाखाची कामं मंजूर केलेली आहेत. त्याच्याबद्दल साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि नेहमी त्यांचंच पॉझिटिव्ह असतं, कुठल्या कामाला ना बोलत नाही. आता पण आम्ही तुरंत दुसरे एक सोलर ऊर्जेचं पॅनल ग्रामपंचायतसाठी मागणी करत आहोत आणि साहेबांनी आता आश्वासन दिले की ते लवकरात लवकर आम्ही देतो मंजूर करून. त्याबद्दल साहेबांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
काम होणार आहे
ग्रामनिधीतून या निधीतून स्कूलचं काम होतंय आणि स्मशानभूमी आणि हा काँक्रिटीकरण रस्ता, अजून आजूबाजूचे जे गटर वगैरे आहेत ते पण मंजूर होतात, म्हणजे झालेले आहेत.
आपले उल्हासनगर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार कुमारजी आयलानी साहेब साहेबांचं लक्ष या तिन्ही गावांवर, एक म्हारळ, वरप, कांबा या तिन्ही गावांमध्ये साहेबांचं लक्ष एक प्रत्येक क्षणाला, म्हणजे साहेबांना आम्ही कुठला फोन केला का साहेबांकडून आमचं काम लगेच होत असतो. त्याचप्रमाणे साहेबांनी म्हारळसाठी एक करोड रुपये, वरपसाठी एक करोड रुपये आणि कांब्यासाठी एक करोड रुपये असे तीन करोड रुपये सँक्शन केलेले होते. तर त्या कामांची सर्व प्रोसेस झालेली आहे. त्याचप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये कांब्याचं उद्घाटन आज ठेवलेलं आहे. कांब्यामध्ये स्मशानभूमी वाघेरापाडा इथे स्मशानभूमीला शेड, लोक म्हणजे येणाऱ्या माणसांसाठी बसणारं तिथं एक शेड आणि कॉन्क्रिटीकरण, त्यानंतर जिल्हा परिषद शाळेवर येण्यासाठी कॉन्क्रीटचा रोड आणि शाळेचा सुशोभीकरणचं काय थोडंफार कंपाऊंडचं काम आहे ते आहे. त्यामध्ये त्यानंतर पठारपाडा आणि कांब्या गावामध्ये आणि असे प्रत्येक ठिकाणी एक करोड दहा दहा लाखाची कामं, असे एक करोडची कामं आहेत. आणि त्याचा आज भूमिपूजन सोहळा सर्व कांबा गावातील रहिवासी, सरपंच, उपसरपंच सर्वांच्या याच्याने होत आहे. मी साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि याच्यानंतरचा टप्पा वरप गावामध्ये आपण उद्घाटन करत आहोत, त्यानंतर म्हारळमध्ये असे एक येत्या आठवड्याभरामध्ये सर्व उद्घाटन करून साहेब आम्हाला अजून निधी देणार याची आम्हाला शाश्वती आहे. मी साहेबांचे, आमदार साहेबांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.